उमरी येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ सुनीता गजानन श्रीरामवार तर प्रमुख पाहुणे म्हणून सौ पूनमताई राजेश पवार, कार्यकारिणी सदस्या भाजपा महिला आघाडी तथा जिल्हा परिषद सदस्या, स्थायी समिती सदस्या नांदेड, विद्याताई अग्रवाल, भाजपा तालुका अध्यक्ष, अध्यक्षा महिला आघाडी उमरी, चाटोलीकर मॅडम, प्रणिता जोशी, लक्ष्मीबाई वारले, कविता हमंद, राधा काळे व इतर सहकारी गजानन श्रीरामवार व शिवाजी हेमके व उमरी शहरातील अनेक महिला उपस्थित होत्या.
अडचणी काय असतात किंवा सार्वजनिक अडचणी जेव्हा सोडवण्याची वेळ येते त्या तेव्हा कुठंतरी मागे राहतात, पण त्यांचाही सहभाग सार्वजनिक विकास या ठिकाणी असला पाहिजे या अनुषंगाने त्यांना जागृती करते. आणि केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन, केंद्र शासनात आपले लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी व आपले सक्षम असे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महिलांना केंद्रस्थानी मानून केंद्रस्थानी ठेवून अनेक योजना राबवल्या आहेत. पण आपल्या ग्रामीण भागातील महिला महिलांना या योजना माहीतच नसतात. या अनुषंगाने या अनुषंगाने हळदी कुंकवाच्या निमित्ताने मी या योजनांचा सुद्धा महिलांना माहिती पुरवते. आणि खरंच या योजना ज्या आहेत महिलांना ज्या काही केंद्रस्थानी मानून योजना राबवल्या आहेत त्या महिलांसाठी उपयुक्त आहेत. आणि हे जे शासन आहे, हे जे भारतीय जनता पक्ष आहे, हे महिलांसाठी सुधारित विकसित अशा योजना घेऊन येतं, त्या तेव्हा हे सरकार आणि ह्या पक्षाचं सरकार परत आलं पाहिजे हेही मी या ठिकाणी आवर्जून हे या पक्षाची एक पदाधिकारी, एक लोकप्रतिनिधी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करते आणि महिलांना पटवून देण्याचा प्रयत्न करते.
नांदेड जिल्हा प्रतिनिधी शंकर थेटेसह तालुका प्रतिनिधी अन्साजी जिगळेकर.